मित्रांनो, आज महाराष्ट्र केसरी मैदान पार पडलं आणि त्यात एक नंबरचा मानकरी ठरला आहे आपला सर्वांचा लाडका एकादशम हिंद केसरी बकासूर. आज आपल्यासोबत आप्पा ड्रायव्हर आहेत.
आप्पा येतात. आप्पा नमस्कार.
नमस्कार.
काय चेहऱ्यावरती आनंद दिसतोय सर्व काही, काय
आनंद आहे म्हणजे आता काय असल्या म्हणजे देव बैलाची गाडी हाणायची इच्छा लय दिवस होती आणि इच्छा गाडी नशिबानं मिळली हाणायला.
हा
रणजित सराजन मोहिल शेठचन मामाचं मी मनापासून म्हणजे हे करतो त्यांना, त्यांनी मला हाणायची चान्स दिला आणि नशिबानं डबल महाराष्ट्र केसरी झालो आज त्या देवाच्या आशीर्वादानं.
आप्पा किती इच्छा होती मनापासून, कारण तुम्ही प्रत्येक वेळी मैदानात असताय, काय इच्छा होती?
इच्छा लय इच्छा होती गाडी हाणायची बैलाची माझी.
बर, कसं नियोजन करण्यात आलेलं, चर्चा वगैरे मामांशी केव्हा झाली?
नाही काय डायरेक्ट मला फोन आला आपला रणजित सरांचा आणि मामांचा फोन आला होता की अशी अशी गाडी हाणचाल का आज तिन्ही फेर हाणावं लागेल म्हणले.
बर
मग होती एक गाडी, मी म्हणलं एक गाडी आहे हाणतो म्हणलं, तिन्ही फेर हाणावी लागली त्यांनी. मस्त माझी गाडी एकत्र आली अर्जुन तरी पण हाणावी लागली, शब्द दिलता आपण त्याच्यामुळं.
आप्पा, मी तुम्हाला पाहतो तुम्ही जास्त यशानं हुरवून जात नाही, एवढा आनंद असतोय आनंद, पण आज चेहऱ्यावरती द्विगुणित झालाय आनंद.
हा नाही वेगळा म्हणजे आता रोज आपण गुलालात आहे पण एवढा आनंद नाही, पण आज त्या देवाची गाडी हाणल्यामुळे फक्त आज लय आनंद झाला, बाकी काय सुद्धा नाही दुसरा काय सुद्धा.
असं काय आलं की तुम्ही पण विचारलं होतं मामाला मला बसायची,
हा मी आज एक वर्ष झालं मागे लागलो होतो, माझी लय इच्छा एक मैदान गाडी हाणायची म्हणून गाडीसाठी.
हा म्हणजे एक वर्षापासून इच्छा होती.
एक वर्षापासून एक मैदान एक नंबर करून महाराष्ट्र केसरी झालो, त्यात बास लय अभिमान मोठा माझा झाला त्यांना.
काय थरार काय होता आप्पा फायनलचा? सर्व नामांकित बैल होती, त्याविषयी काय सांगा?
फायनल लय मोठा दरारा होता, दबाव होता मोठा, पण नाही काय गाडी पळाली चांगली, त्याच्यामुळं नाही काय अडचण आली, मस्त पळली गाडी.
बरेच वर्षाचा अनुभव आहे, एवढे वर्ष निस्वार्थी गाडी आणता, काय नंदीमोह काय आयुष्यामध्ये काय सार्थक ठरलंय म्हणावं लागेल?
निस्वार्थी म्हणजे कसं होतंय, आपल्याला एक दोन मैदान करायचे नाहीत, आपल्याला कंटिन्यू नाद करायचा आहे. त्यात बी मजा नाही काय होतं, प्रत्येक मैदान हार जीत ही होत असते, रोज तरी काय गुलाल आहे का, एखादं मैदान हार जीत बी करावी लागते.
मित्रांनो बघा, ताई सुद्धा आल्यात.
सगळं देणार तुम्हाला
ताई, आज आप्पा परत एकदा महाराष्ट्र केसरी ड्रायव्हर झालेत, पण आज
आनंद आनंद, माझा लाडका ड्रायव्हर डबल महाराष्ट्र केसरी झाला.
समजा आशीर्वाद ताईंचा आणि शेटजीचा आहे आज, त्यांना मला चान्स दिला या गाडीला.
नक्कीच मित्रांनो बघू शकता आज परत एकदा नक्कीच आज खऱ्या अर्थानं ताई बकासूर मगाशी तुम्ही भेटला आणि बकासूरने आज एक नंबर केला, काय सांगाल?
नाही, मस्तच काम झालं.
आज आप्पा ड्रायव्हर होते आज.
आमच्या बकासूरपेक्षा आपण एक नंबर केला, त्याचा लय आनंद आहे. बकासूर तर काही एव्हरग्रीनच आहे, बकासूरची तुलना कोणासंगच होऊ शकत नाही. आज 4 वर्ष झाले या कॉम्पिटिशन मध्ये टिकणं म्हणजे not a joke.
हा नक्कीच आप्पांबद्दल काय सांगाल आज? कारण आज बकासूरच्या गाडीवर होते, राजा होता, अर्जुन होता, पण कसं काय नियोजन झालं थोडक्यात?
ऍक्च्युली आप्पाचं स्वप्न होतं बकासूरची गाडी हाणणं, ते लय महत्वाचं आहे.
हा हा बरोबर,
आप्पाचं स्वप्न साकार होणं लय महत्वाचं आहे.
नक्कीच,
म्हणजे
कसं आहे, सगळ्याला एक नवीन नवीन भेटलं पाहिजे ना.
मॅडम, हे जे स्वप्न आहे
बरोबर, नक्कीच.
आज डबल महाराष्ट्र केसरी आपण असं नावासमोर लागणार आहे, तो आनंद काय? कारण नेहमी आप्पा असतात तुमच्या राजाच्या गाडीवर.
मी ऐकला नाही, सॉरी प्रश्न.
डबल महाराष्ट्र केसरी आप्पा ड्रायव्हर असं लागणार आहे आता, काय काय?
आनंद आहे.
हा
आमचं लाडकं ड्रायव्हरच्या पुढे आता डबल महाराष्ट्र केसरी लागणार लागोपाठ 4 दिवसातच. ह्याच्यापेक्षा वेगळा आनंद काय असणार आहे?
मॅडम, तुमचे पण शुभेच्छा. आज राजानं पण फायनलचा गुलाल घेतलाय, कशी पाहिली जोडी काय?
नाही, चांगली पळाली सुट्टी, थोडं गंडलं पण चांगलं आहे, समाधान आहे. गाडी गुलालात राहिलेलं आहे, महत्वाचं आहे. एक तर कुठली तर गाडी गुलालात राहिली.
पण ताई, आज खऱ्या अर्थानं सेमीला इतकं स्पीड लागलं होतं की बुंगाला थोडी जखम झाली, कारण गाडी इतकी स्पीड मध्ये की नानांना आवरल्या गाडी पुढं गाडी अक्षरशः झाली, पण अतिशय स्पीड लागलं होतं. काय सांगाल त्या गाडीबद्दल? आज खऱ्या अर्थानं पब्लिकने पळाली.
नाही नाही, चांगली गाडी पळाली सेमीला, लय चांगली गाडी पळाली.
हा
लखन आणि बायजा पण आपलीच आहे ती.
हा
शेवटी काय जो जिता वही सिकंदर, पण चांगली पळाली गाडी.
हा
ताई आप्पा एवढं कधी भाऊक होत नाहीत, आज भाऊक झालेत आप्पा.
नाही, ती इच्छा लय दिवसाची होती आणि आजचा म्हणजे या डबल महाराष्ट्र केसरीचा समदा मान का नाही मी शेटजींना मॅडमला देणार आहे माझ्यातर्फे, कारण त्यांच्या इच्छेमुळं मला आज महाराष्ट्र केसरी डबल व्हायला लय मोठा चान्स मिळाला त्यांच्यामुळं आज.
हा. मित्रांनो, बघू शकता आप्पांचं प्रेम.
मोठी गाडी शेवटी कसं आहे, बकासूर हा बकासूरच आहे.
हा
त्याची गाडी हा काय म्हणणं
आणि तुम्ही बघितलं का त्याच्या जवळ जाऊन बघितलं तर एक लक्षण वेगळं आहे, म्हणजे आहे का तर चेंजेस काहीतरी आहेत.
हा हा
आम्ही तर मगाशी जवळ बघायचा योग आला आज.
बरोबर.
इतर नंदीत आणि बकासूर मध्ये फरक आहे का तर आहे.
आहे नाही, एक एनर्जी आहे.
काय चेंजेस जाणवले मॅडम तरी? मला वाटतंय प्रथमच तुम्ही बकासूर सोबत फोटो काढले.
हो, आज लय जवळ बकासूरला मी बघितलं.
हा,
कसं तर मैदानात आले की जाता येत नाही ना, लांब लांब असतात. आज कसा पत्रिका द्यायचा योगायोग आला, जवळ गेलं लक्षात आलं की त्यात एक काहीतरी आहे, म्हणजे असं स्पिरिट म्हणजे वेगळं पण वाटतं.
आज इंद्रधनुष्य पण दिसतोय आपल्या, इंद्रधनुष्य पण खुश झालाय आपण आणि
मागे इंद्रधनुष्य आहे. आप्पा, म्हणजे थोडक्यात तुम्ही म्हटलं होता देव आणि देवाचा स्वतः इंद्रधनुष्याचा टेकत तुमचा नंबर झालाय. काय सांगाल आप्पा, आज काय असणार आहे आनंद तुमचा काय नक्की?
नाही, आनंद म्हणजे कसं आता त्या बैलाची हाणाची माझी लय इच्छा होती लय दिवसापासून,
हा हा.
स्वप्न पूर्ण झालंय आप्पांचं.
नशिबानं स्वप्न पूर्ण झालं, गुलालात राहिली आणि एक नंबर केला, शी म्हणजे मोठा अभिमान आहे मला आता त्या बैलाचा खरा.
ताई, आप्पांनी सगळं हा जो आजचा म्हणजे एक नंबरचा ड्रायव्हरचा मागे ते तुम्हाला समर्पित केला तुमच्या जोडीला. काय सांगाल एका ड्रायव्हरचं एवढं?
आप्पांचं मोठेपण आहे, आप्पांचं मोठेपण अभिमान आहे.
हा
समर्पित म्हणजे मी आता मॅडमचा कंटिन्यू बांधील ड्रायव्हर आहे अर्जुनचा, पण नशिबाने एका सीमित गाडी लागली, मी ही गाडी आणली, त्यात थोडी माझी म्हणजे नाराजी झाली, कारण मॅडम नाराज झाल्या, पण म्हणून मी समजा समर्पित माझा आजचं यश मॅडमला आणि शेटजीला देणार आहे
नक्की. हा हा
माझं म्हणणं कसं, आप्पाला बकासूरची गाडी आणायचा योग आला.
माझ्यातर्फे आज. हा
बरोबर बरोबर.
आप्पांची लई दिवसाची इच्छा होती बकासूरची गाडी आणणं.
हा हा
आपण काय रोज गुलालात आहे, शेवटी सगळं आपल्यालाच नाही मिळालं पाहिजे, पण आप्पाचं एक स्वप्न पूर्ण झालं ना, ते लय महत्वाचं
बरोबर बरोबर. नक्कीच नक्कीच.
आप्पा असं काय वाटलेलं का की मॅडम काय म्हणतील आता,
आहे.
नाही, भ्या तर मस्त वाटलंय.
म्हणजे कारण राजा
कसं होतं दबाव थोडा मला बी म्हणजे दबाव वाटला की आपण रोज त्या बैलामुळे बी आज कंटिन्यू गुलाला तो बैल मला ठेवतो अर्जुन, त्या बैलाचा तर कधीच मी उपकार विसरू शकत नाही. आणि हिथनं जरी आज जरी झालं तर हिथनं पुढे बी तो आपणच गुलालात बैल कंटिन्यू राहणार आपल्या आशीर्वादानं आणि मॅडमच्या आशीर्वादानं मेन मुद्दा त्या बैलाला.
अर्जुन लय पळतो का तर पळतो.
पळतो. हा.
नक्कीच. आणि आपण आता सलग 2 मैदानात महाराष्ट्र केसरी ड्रायव्हर असं मला वाटतं का कधी झालं नसेल, पण सलग 2 मैदान एक नंबरचा मानकरी आप्पा ठरले. ताई, काय शुभेच्छा द्यायला आप्पांना?
नाही, आप्पाचं स्वप्न त्याच्या महाराष्ट्र केसरीपेक्षा पण आप्पाने आज बकासूरची गाडी आणली आणि एक नंबर केला, हे लय आनंद मोठा आहे. काय की तर आप्पाचं स्वप्न पूर्ण झालं.
नक्कीच.
मॅडम, बराचसा संघर्ष पाहिलाय आपण.
आणि
आता यश संपन्न होतंय मान्य आहे, पण याच्या पाठीमागे भरपूर संघर्ष आहे.
आप्पाचं सध्या सातवा आसमान सितारच स्टार्स आहे.
स्टार्स स्टार्स भरपूर आहेत.
आप्पाचं सध्या दिवस चांगला आहे.
शेवटी कसं आहे, मोठ्या
ज्या गाड्या बसतात ते एक नंबर करते.
नक्कीच नक्कीच.
मोठ्या बैलात पळणं आणि
शेवटी बैल चांगली ती
आता
मोठ्या बैलाची
पळायची.
हा
गाडी चालवून म्हणजे गाडी हाकून नंबर करणं नशीबच आहे ना.
नक्कीच.
शेवटी बकासूरचा पायरा होणं किती दुर्मिळ काम आहे, तो नशिबान मिळतो. तसं आपल्याला नशिबान आपली
हा
हा, लय नशिबानं आज मला भेटलाय हाणायला.
आणि महाराष्ट्र केसरी मिळालं, कायमस्वरूपी झालं ना आप्पाचं नाव बकासूरच्या गाडीवर महाराष्ट्र केसरी झालं.
नक्कीच, बरोबर. आणि आता सर्व महाराष्ट्राचं स्वप्न आहे की आप्पा ड्रायव्हर बकासूर आणि राजाच्या गाडीवर कधी दिसतील?
लवकरच.
लवकर.
100% दिसणार एक दिवस.
हे त्रिकूट कधी केव्हा एकत्र लवकरच.
त्रिकूट कधी दिसणार आहे?
येईल येईल, योग लवकरच येईल.
आज मॅडमची बोलणं झालंय असं वाटतंय मला, त्यामुळे लवकरच ही गाडी.
नाही, मी कालच दैवत भैयांना सांगितलं होतं, गावचं मैदान आहे, तुम्ही मोहिलशी बोलून घ्या म्हणून.
हा हा
बर बर.
मी मोहिलला भेटायच्या अगोदरच मोहिल मला म्हणलंय, दैवत भैयांनी सांगितलंय मोहिलला.
म्हणजे एखाद्या वेळेस तुमच्या इथं जे मैदान आहे त्या मैदानामध्ये आम्हाला ही जोडी.
मी काही पैरा लपवून खेळतच नाही.
हा हा
कुणी बारक्या पोरांना जर विचार तर मी पैरा सांगते.
काय जे आहे ते त्याला काय रे,
नाही, कसं आहे, अजून एक यांची समस्या कशी आहे, मी बाबा ऑब्झर्व केलं, महिन्यात एक 3 ते 4 गुलाल बैल पळतात आणि 2-2 महिन्याचं ऑलरेडी पहिलं झालेलं असते, त्यामुळे ह्यांना प्रॉब्लेम येते.
नक्कीच.
माझ्या नंतर लक्षात आलं की प्रत्येकाला वाटतं आमच्याबरोबर पळावं, आमच्याबरोबर पळावं, पण ते शक्य नाही. कारण एक बैल सर्वसाधारण महिन्यात एक 3 ते 4 वेळा पळाला तर त्यांना नक्की पळायचं किती लोकांना पायरं झालेलं
ऑलरेडी पैरा झाला.
नक्कीच नक्कीच.
असतं.
आणि
सुट्टीला काय चाललेलं नेमकं, एवढा वेळ का लागला?
त्यांनी गाडी थांबवत नव्हती ना.
सुट्टीला खाली काय माहित नाही, पण आमची गाडी आज गणली सुट्टीला.
बर बर बर. म्हणजे
नक्कीच नक्कीच
सुटला नाही राजा भाऊ लवकर.
जरा थोडासा प्रॉब्लेम झाला. बर बर.
नक्कीच. आणि आज मिलिंद शेठ यांच्या भुंगाबद्दल काय सांगाल? त्याला पण जबरदस्त स्पीड लागलं, तो पण नंदी पळतोय.
चांगला पळतो, पण सेमीला त्याला थोडं लागलं पायाला, पण भुंगा चांगला.
हा, तरी पण तो जिद्दीने पळाला आज.
हो हो, गाडी गुलालात राहिली तिला महत्वाचं.
नक्कीच ही हा आणि पब्लिकने पळाला, राजा पण पब्लिकने पळाला. अशी जी जोडी अजूनही गुलाबात राहील, तुम्हाला शुभेच्छा आहेत ताई. नक्कीच परत एकदा तुम्ही अजूनही नाव तुम्ही करचाल ही तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.